पहूरच्या गोगडी धरणाने गाठली शंभरी, ग्रामस्थांसह शेतकऱ्यांमध्ये चैतन्य. पहूरकरांची तहान भागविणारा गोगडी प्रकल्प अखेर शंभरीपर्यंत पोहोचला आहे. गेल्या आठवड्यात सततधार झालेल्या पावसामुळे गोगडी धरण 100% भरून सांडव्यावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे ग्रामस्थांसह शेतकरी बांधवांमध्ये चैतन्य निर्माण झाले आहे. जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या कुशीतून उगम पावलेल्या पूर्वीची व्यासगंगा व आताच्या वाघूर नदीची उपनदी असलेल्या गोगडी नदीवर हा प्रकल्प उभारण्यात आला आहे. यामुळे पहूर पेठ, पहूर कसबे व सांगवी गावाची तहान भागते. दरम्यान पहूरसह परिसरात झालेल्या सततधार पावसामुळे नद्या, नाले दुथडी भरून वाहताना दिसून येत आहे. त्यामुळे लघु पाटबंधारे क्षेत्रातील गोगडी धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. दरम्यान गोगडी धरण 100% पाण्याने भरल्याने शेतकऱ्यांसह परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur.